नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेचे सप्टेंबर महिन्याचे पैसे पाठवण्यास आता सुरुवात झालेली आहे. विशेषतः ज्या महिलांचे फॉर्म ऑगस्टमध्येच अप्रूव्ह झाले होते पण त्या महिलांना अजून या एक रुपयाही मिळाला नव्हता, तर त्या महिलांना आता सरकारकडून चार हजार पाचशे रुपये पाठवण्यात येत आहेत. याचा मेसेजही मी तुम्हाला दाखवतो की आज म्हणजे पंचवीस सप्टेंबरपासून हे पैसे पाठवण्याची सुरुवात झाली आणि पंचवीस ते एकोणतीस तारखेपर्यंत हे पैसे पाठवण्यात येणार आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये मी माहिती दिली होती की एकोणतीस सप्टेंबरला गव्हर्नमेंटचा कार्यक्रम असेल, त्यामुळे या कार्यक्रमा अगोदरच म्हणजे एकोणतीस तारखेपर्यंत सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये हे पैसे पाठवण्यात येणार आहेत. म्हणजे अगोदर चार हजार पाचशे ज्या महिलांचे बाकी आहेत तीन महिन्याचे एकंदरीत पैसे ते पाठवण्यात येणार आहेत. त्यानंतर ज्या महिलांना अगोदर तीन हजार मिळाले त्यांचा पुढील हप्ता पंधराशे रुपयांचा तोही एकोणतीस तारखेपर्यंत त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या महिलांचे पंधराशे रुपयांचा हा तिसरा हप्ता अजून त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेला नाही तर त्यांनी काळजी करू नका, एकोणतीस सप्टेंबरपर्यंत तो जमा होणार आहे. अगोदर चार हजार पाचशे रुपये पाठवण्यास सुरुवात केली, म्हणजे ज्या महिलांना अजून एक रुपयासुद्धा मिळाला नाही आणि त्या वाट बघतायत, ऑगस्ट महिन्यातच त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले, त्यांना चार हजार पाचशे रुपये पाठवण्यास सुरुवात केली. तर याबद्दल काही मेसेज आले, त्यापैकी एक मेसेज मी तुम्हाला दाखवतोय. तर अशा प्रकारचा हा मेसेज आहे की चार हजार पाचशे रुपये जमा झालेले आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे. कधी? आज सकाळी आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजेच नऊ वाजेदरम्यान हे पैसे जमा झालेले आहेत चार हजार पाचशे रुपये. हे त्याच महिलेच्या बँक अकाउंटमध्ये जमा झाले ज्यांना अजूनपर्यंत एक रुपया मिळाला नव्हता, पण त्यांचे फॉर्म ऑगस्टमध्ये अप्रूव्ह झाले होते, त्यांना हे पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. आणि यानंतर ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळाले त्यांचा पुढचा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. तर हे पैसे कधीपर्यंत जमा होणार आहेत? तर आज पंचवीस तारीख आहे, पंचवीस तारखेपासून पंचवीस सप्टेंबरपासून ते एकोणतीस सप्टेंबरपर्यंत हे पैसे अनेक महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतील. त्यामुळे ज्यांच्या बँक अकाउंटमध्ये आज उद्या पैसे येणार नाही त्यांनी काळजी करू नका, एकोणतीस तारखेपर्यंत त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. ठीक आहे, पण हे पैसे येण्यासाठी तुमचा फॉर्म अप्रूव्ह असावा आणि तेही तुमचं बँक सीडिंग स्टेटस आहे ते ॲक्टिव्ह असावं, म्हणजेच तुमचं aadhaar card हे बँक अकाउंटला लिंक असावं डी बी टीसाठी, ते खूप गरजेचं आहे, तरच तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे येतील. आणि बँक अकाउंट आधारला लिंक आहे की नाही डी बी टीसाठी हे कसं चेक करायचं, तर याविषयी आम्ही अनेक व्हिडिओ बनवले आहेत, ते आमचे जुने व्हिडिओही बघा, म्हणजे तुम्हाला याबद्दल माहिती मिळेल. आणि ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरला नसेल तर त्यांनी अंगणवाडी सेविकांकडे जाऊन फॉर्म भरायचा आहे. आणि ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे पण अजूनही त्यांनी एडिट केला नसेल तर त्यांनी या वेबसाईटवरती येऊन इथे अर्जदार लॉग इन ऑप्शन आहेत तिथे क्लिक करून या पेजवरती यायचं आहे. लॉग इन पेज आहे, यावरती मोबाईल नंबर, पासवर्ड म्हणजे ज्या प्रोफाईलवरून तुम्ही फॉर्म भरला आहे त्या प्रोफाईलमध्ये इथे लॉग इन करायचं आहे, हा कॅप्चा इथे फिल करायचा आहे आणि त्यानंतर इथे लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
हे केल्यानंतर तुमचं एडिटचं जे काही ऑप्शन आहे ते तुम्हाला दिसणार आहे. अनेक महिलांना एडिटचं ऑप्शन मिळालेलं आहे. तर त्यांनी ज्या कारणामुळे फॉर्म त्यांचा रिजेक्ट झाला आहे ते कारण बघायचं आहे आणि पुन्हा एकदा ते डॉक्युमेंट अपलोड करून व्यवस्थित फॉर्म भरून रिसबमिट करायचं आहे. लगेच एका दिवसाच्या आत त्यांचा फॉर्म अप्रूव्ह होऊन जाईल. तर आता ज्या महिलांच्या बँक अकाउंटमध्ये चार हजार पाचशे रुपये जमा झाले किंवा त्यांचा पुढचा हप्ता म्हणजे तिसरा हप्ता पंधराशे रुपयांचा जमा झाला आहे, त्यांनी या व्हिडिओखाली होय अशी कमेंट करा. आणि ज्या महिलांच्या बँक अकाउंटमध्ये अजूनही एक रुपयाही जमा झाला नाही तर त्यांनी या व्हिडिओखाली नाही अशी कमेंट करा, म्हणजे आम्हालाही समजेल की किती महिलांच्या बँक अकाउंटमध्ये अजून पैसे जमा झालेले नाही आहेत. किंवा ज्या महिलांचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे पण त्यांना अजूनही फॉर्म एडिट करण्याचं ऑप्शन आलं नाही किंवा रिसबमिट त्यांना करता आलेलं नाही आहेत, तर त्यांनी त्यांचा फॉर्म रिजेक्ट झाल्याचं कारण या व्हिडिओखाली कमेंट करून सांगा. त्यावर जो काही उपाय सुचवता येईल तो आम्ही या व्हिडिओखाली तुम्हाला तुमच्या कमेंटखाली रिप्लाय देऊन नक्की सांगू. तर आता इतर अधिक माहितीसाठी या व्हिडिओखाली नक्की कमेंट करा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे त्यामुळे इतरांनाही नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.